निमगाव केतकी जिल्हा परिषद गटाचं भविष्य येणाऱ्या पाच वर्षासाठी आपण कुणाच्या हाती देणार आहोत हे ठरवणारी ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आणि या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यासोबत उपस्थित असलेले इंदापूर तालुक्याचे नेते सन्माननीय प्रदीपदादा गारटकर आणि माझे बंधुतुल्य मित्र सन्माननीय प्रवीण भैया माने, त्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले राजेंद्र तात्या तांबिले, अभिजितजी तांबिले, विलास बापू वाघमोडे, गजाननजी वाकसे, नागनाथजी पडळकर, तानाजी थोरात, मोहनजी दुधाळ, सचिनजी आर्ले, माऊली वाघमोडे, मारुती वनवे, मारुती काका चौरे, राजकुमार जठारे, राम आसबे, नानासाहेब शेंडे, कॉलेजला मी होतो तेव्हा मी एवढ्या चिठ्ठ्या कोण दिली नाही मला, कालिदास अप्पा देवकर, बाळासाहेब चौरे, सं संदीप आदलिंग आणि अनेक मान्यवर वास्तविक पाहता इथं उपस्थित आहे. प्रदीप दादा, मी इथे यायच्या अगोदर विचार केला, दोन शक्तिशाली नेते एकत्र आलेले आहेत, मग इकडं स्टेजवर बसायला कोण असेल का नसेल असा माझा भ्रम होता. इथं आलो आणि मी बघितलं प्रदीप भैयाच्या, आपल्या प्रवीण भैयाच्या कानात म्हणलं, भैया स्टेज कसा आहे, त्याची कॅपॅसिटी आहे का एवढं बसवायची? पण <clears throat> आज इथं आल्यानंतर मी पाहिलं की आमच्या या जिल्हा परिषद गटातनं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार थांबा थांबा, एवढ्या चिठ्ठ्या देतात काय सांगत. आज आपल्या जिल्हा परिषदेचा उमेदवार दीपालीताई राऊत, एकदा जोरदार टाळ्या वाजून आशीर्वाद द्या त्यांना.
थोडं थोडंसं माग.
तसे ते या मातीची सून आहे आणि आमच्या मातीची लेक आहे. शुभम शिंगाडे पंचायत समिती शेरगाव गणाचे उमेदवार आहेत आणि गोरख आदलिंग निम निमगाव गण पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत. अगदी सर्वसामान्य कुटुंबातले हे उमेदवार बघितल्यानंतर प्रदीप दादा मला दोन हजार सात सालची आठवण झाली. एका सामान्य घरातलं पोरगं राजकारणात आलं, राजकीय पार्श्वभूमी नाही, वडील खासदार, आमदार, पंचायत समिती सदस्य काही नाही, वडिलांचा ना कारखाना ना सोसायटी काही संबंध नाही. एका रेशनिंग दुकानदाराचं पोरगं राजकारणात आलं आणि सामान्य माणसाला सोबत घेऊन सामान्य माणसाला सोबत घेऊन खटाव माणसा दुष्काळ संपवण्याचा संकल्प करून लोकांच्या समोर गेलं आणि बघता बघता लोकांनी आशीर्वाद दिले. तेव्हाही असंच झालं होतं, सगळे नेते एका बाजूला आणि कार्यकर्ते एका बाजूला. आज इथली माणसांची उपस्थिती बघितली, मला प्रश्न पडला होता, मी इथं बऱ्याचदा येऊन गेलो कार्यक्रमाला आणि मला प्रश्न पडला होता की आता किती लोक असतील, कसा कार्यक्रम असेल, जमतील का लोक. पण इथली परिस्थिती बघितल्यावर मी प्रवीण भैया सांगतो, इथला निकाल सांगण्यासाठी कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता लागणार नाही. एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी लोक आलेत, आमच्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांचं इथं स्वागत करत असताना या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ही जी निवडणूक होते आणि ह्या दोन्ही संस्था, प्रवीण भैया, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या ज्या तिन्ही संस्था आहेत, या तिन्ही संस्था ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतात. मगाचपासून तुमची भाषणं चाललेत, त्या सगळ्या भाषणवाल्यांना मला सांगायचंय की बाबांनो, जे जे काम या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून होतं ते प्रत्येक काम हे ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून येतं. या गावखेड्याचा गाव गावखेड्याचा विकास हा ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून होत असतो. म्हणजे ह्या भागातली, या गावातली जी जी कामं आहेत ती ती सगळी कामं ग्रामविकास खातं मंजूर करतं.
ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येणारी कामं सांगतो प्रवीण भैया. मुख्यमंत्री सडक योजना ग्रामविकासची, प्रधानमंत्री सडक योजना ग्रामविकासची, तीस चोपन्नचा रस्ता ग्रामविकासचा, पन्नास चोपन्नचा रस्ता ग्रामविकासचा, पंचवीस पंधरा ग्रामविकासचं, अंतर्गत रस्ता ग्रामविकासमधनं, गटर ग्रामविकासमधनं, मंदिर ग्रामविकासमधनं, गावची स्मशानभूमी ग्रामविकासमधनं, हायमास पोल बसवायचा आहे ग्रामविकासमधनं, गावात डीपी बसवायचा असला लाईटचा तरी ग्रामविकासमधनं, घरकुल बांधायचं ग्रामविकासमधनं, विहीर खोदायची ग्रामविकासमधनं. या गावातलं असं एक काम नाही की जे काम ग्रामविकास खातं सोडून करता येतं, प्रत्येक काम गाव ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून करता येतं. तर माझं सांगणं तुम्हाला एवढं आहे की ही माणसं जेव्हा दोन्ही संस्थामध्ये निवडणूक लढवतात तेव्हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो की माणसं काम करणार आहेत कुठून. पण मी आता इथं सांगतो, निमगावकरांना आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, या तिन्ही उमेदवारांना आपण निवडून द्या. अख्खं ग्रामविकास खातं या तिघांच्या पाठीशी उभं करतो. आणि तुम्हाला दुसरं सांगतो, उद्या दुसरं जरी कुणी उभं राहिलं आणि निवडून आलं, ते बोलतो ना पुढे आहे, आताशी स्टार्टर मारलाय. तेव्हा ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून या गावखेड्याचा विकास आपल्याला करता येईल. आणि उद्या जरी कोणी म्हटलं, माझे मित्र सहकारी इथं मंत्री आहेत आणि दुसरे मित्र त्यांच्यासोबत आहे, मला सुरुवातीला कोणच म्हणजे समजतच नाही मला, एवढी दिवस कार्यकर्त्यांनी मरायचं, एकमेकाच्या विरोधात डोकी फोडायची, सगळं करायचं, आणि पाच मिनिटात एक झाले आणि कार्यक्रम झाला. युती आघाडी तिकडे झाली भैया, नेत्यांची आघाडी समोर झाली, पण मतदारांची आघाडी भारतीय जनता पक्षासोबत झाली आहे. मी इथून सांगतो आपणाला, अगदी उद्या जरी कुणी म्हटलं तरी हर्षवर्धन भाऊला सुद्धा ग्रामविकास खात्यातनं एखादं काम करायचं तर मलाच पत्र द्यायला लागेल, तेव्हा काळजी करू नका. आता तर ही पोरगी आमच्या मान खटावची लेकच आहे आणि तुझ्यासाठी स्पेशल पॅकेज आहे, निमगावकरांना सांगतो मी.
स्पेशल पॅकेज आहे. तेव्हा काळजी करायचं अजिबात काम नाही. या भागात जे जे काम करायचंय त्या त्या कामाच्या बाबतीत भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीशी उभा राहील, हे ताकदीने या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आता बोलताना अनेक लोकांनी अनेक विषय मांडले. मला वाटलं माझा मानखटाव दुष्काळ आहे, नाही असं मला वाटत होतं पहिल्यापासून. आणि इथं तर काय संबंधच नाही, इथं दुष्काळाचा काय संबंध नसावा असं माझं मत होतं. ज्या तालुक्यातनं मी येतो त्या ठिकाणी आपण बघितलं शंभर टक्के दुष्काळी भाग. तुळशी बारशीच्या लग्नाला सुद्धा ऊसाचं कांड आमच्या तालुक्यात कधी मिळत नव्हतं. तुळशी बारशीच्या लग्नाच्या अगोदर एखादा ट्रॅक्टर बाजार पटांगणावर आणायचा आणि मग ऊस खाली उतरायचा आणि मग एक एक ऊस खरेदी करायचा आणि मग जाऊन तुळशी बारशीचं लग्न लावायचं. त्या तालुक्यात आम्ही संकल्प केला, आज पाच साखर कारखाने आहेत आणि पाच साखर कारखान्याला पुरेल एवढा ऊस माझ्या तालुक्यातनं बाहेर जातो. आमचा तालुका दुष्काळ मुक्तीकडे चाललाय आणि या तालुक्यात अजूनही बावीस गावांच्या पाण्याचा विषय पेंडिंग आहे. हे कसं असू शकतं? आणि या भागाला सगळं आहे ना, पहिलं वीस वर्ष, आताच सात आठ वर्ष मंत्रीपद सगळंच आहे. यावेळी हे प्रश्न नाही राहिले पाहिजेत. माझी विनंती आहे, त्यांनाही माझी विनंती आहे, हे प्रश्न सुटले पाहिजेत. जेव्हा आपण सत्तेत असतो, आपण जेव्हा लोकां शासनामध्ये आणि पदावर बसतो, जेव्हा आपण आपल्या पाठीशी एवढी ताकद असते तेव्हा हे प्रश्न सुटले पाहिजेत. आता जर तुम्ही लोकांना दम द्यायला लागला की जर भाजपला मत दिलं तर पाणी येणार नाही, आता कसं चालेल असं? भारतीय जनता पक्ष देशामध्ये राज्यामध्ये सत्यात आहे, मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि जे पाणी सोडायचं खातं आहे ना प्रवीण भैया, जलसंपदा, ते पण विखे पाटलांच्याकडे आहे, है ना? आणि कसं काय पाणी कोण थांबवू शकतं? चिंता करू नका तुम्ही, पाण्याच्या बाबतीत अजिबात चिंता करू नका. पाण्यात राजकारण आणायचंही नसतं. माझं म्हणणं आहे, नेते नाही पुढचं सांगणार, तसलं पाप नका करत जाऊ, ते, ते पाप नका करत जाऊ. लोकांनी खूप प्रेम दिलंय तुम्हाला आणि अगदी एखाद्या वेळी नाही तुम्हाला मत दिलं की लगेच दुश्मन होईल का लोक तुमची? असं कसं चालेल? आजपर्यंत या लोकांनी तुमच्यावर डोळे झाकून प्रेम केलंय. आता एका दिवशी लोकशाहीत इच्छा झाली तुम्हाला नाही मत द्यायचं, दुसऱ्याला द्यायचं की लगेच दुश्मन, लगेच बंदूक, असं नाही चालणार ना. लोकांना विश्वासानं सोबत घ्यायला लागेल. आता तुमचं कधी जमेल नाही जमेल, पण खालच्याचं लगेच कसं जमेल? तुमचं ठीक आहे, इकडं ताईची व्यवस्था झाली, तिकडं बाबाची व्यवस्था झाली, तिकडं दुसऱ्या बाबाची व्यवस्था झाली.
हा, मग हे सगळं तुमची व्यवस्था झाली की तुम्ही वाटून घेतलं. पण या गरीबाच्या बिचार गरीब पोरांनी ज्या वर्षानुवर्ष ज्यांनी घालवलं त्यांनी कुठं जायचं, त्यांनी कुठं उभं राहायचं, हे कधीतरी आपण याचा विचार केला पाहिजे. मग माझं सांगणं या निमित्ताने एवढं आपल्याला, या भागातल्या पाण्याच्या बाबतीत तुम्ही बिनधास्त राहा. कधी या भागातल्या पाणी प्रश्नाच्या संदर्भात असं कुणी पाणी अडवू दे अडवू शकत नाही आणि कुणी अडवायचा प्रयत्न केला तरी अडवूही देणार नाही. मुख्यमंत्री आपल्या सोबत आहेत, आमची आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. आपण सातत्यानं अनेक गोष्टीविषयी बोलला, मला तर आता कौतुक वाटलं, निमगाव केतकीच्या पोलीस स्टेशनचा विषय सांगितला तुम्ही. किती किलोमीटर आहे? कौतुक त्यांचं काय बरोबर आहे, त्यांचं काम फोनवर होतं हो, तर जेवढं लांब असेल तेवढंच बरं आहे गडी. आता या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. इंदापूरच्या पोलीस स्टेशनचा विषय आहे, आता एवढा लांब आहे, तुम्ही काळजी करू नका. प्रवीण भैया एक पत्र देऊन टाका, मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो आणि निमगाव केतकीला पोलीस स्टेशन झालं पाहिजे अशा पद्धतीची विनंती मी करतो. आणि मी मित्रांनाही विनंती करतो, नका लोकांना ताप देऊ, कशाला लोकांचा गडबड करताय. तेव्हा माझं म्हणणं आहे की या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या छोट्या छोट्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. इथं एवढं सत्तास्थान असताना जर लोक म्हणायला लागली इथं हॉस्पिटल बांधा, आता मी इकडं येऊन या गोष्टी सांगायची आवश्यकता आहे का हो? या परिसराचं हे केंद्र आहे आणि या केंद्र जेव्हा सगळी माणसं आजूबाजूची सगळी इथं येतात, बसतात, उठतात, त्यांचा बाजारपेठ इथं आहे, तेव्हा इथल्या लोकांच्या आरोग्याची काळजी घ्यायची जबाबदारी आमची लोकप्रतिनिधी म्हणून आहे. आणि यासाठी जर इथं आपण शंभर बेडचं किंवा एखादं चांगलं हॉस्पिटलची मागणी केली तर ते हॉस्पिटल दिलं पाहिजे आणि केलंय पाहिजे, ही जबाबदारी आपली आहे. आणि माझं तर म्हणणं काहीच अडचण नाही, गावागावात आपण हॉस्पिटलच्या सुविधा उपलब्ध करतो आणि ह्या सुविधा उपलब्ध करत असताना या ठिकाणी एखादं चांगलं हॉस्पिटल व्हावं ही भूमिका आहे. त्या भूमिकेलाही च्याही पाठीशी सरकार राहील, काळजी करू नका. आता आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, प्रवीण भैया, आपण थोडंसं या तालुक्याचा प्लॅन करून निवडणूक करा, लोकांच्या भावना समजून घ्या. लोक ज्या दिवशी लोकांच्या भावनेच्या हिशोबाने आपण राजकारण करा, लोकांना पाहिजे ते राजकारण आपण कराल तेव्हा लोक तुमच्या सोबत राहतील. मी सातत्यानं आपल्याला सांगितलं होतं, मागच्या निवडणुकीत सुद्धा मी आपणाशी बोललो होतो की भैया आपण लोक ज्या लोकांना वैतागलेली आहेत त्या लोकांच्या सोबत राजकारण जाऊन केलं तर लोक तुम्हालाही त्याच बेरजेत पकडतील.
एकदा प्रवीण भैयासाठी टाळ्या वाजवा. भैयानं आज निर्णय घेतला आणि भैया सामान्य माणसाला तुम्ही राजकीय राजकारणात दारं खुली करून दिली. सामान्य माणसाचं राजकारण करण्याचा तुम्ही प्रयत्न केला आणि ह्या पा-, लोकांच्या पाठीशी उभं राहावा, ही लोक कधी बेईमानी करत नाहीत. मी सांगतो तुम्हाला, जयकुमार गोरेनं दुसऱ्या चौथ्या फळीतल्या कार्यकर्त्याला घेतलं, आज तो पहिल्या फळीतला कार्यकर्ता आणि माझं पंचवीस वर्षाचा असेट आहे ते. काही नाही, स्टेज लागत नाही, काय लागत नाही, पण अशी लढाई करायला आले ना, कोण दिसत नाही पुढं, पण एकदा इलेक्शन लागलं ना अशी तुटून पडतात, कळतच नाही काय झालं, निकाल कसा लागला हेही समजत नाही. हं, या गोष्टी आपल्या महत्वाच्या आहे, त्याही गोष्टी आपण केल्या पाहिजेत. या ठिकाणी आपण सगळेजण इथं थांबला, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या भागातल्या अनेक प्रश्नाच्या संदर्भातली भूमिका घेत असताना मी सातत्यानं आपल्याला सांगतो, केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण भारतीय जनता पक्षाची खूप मोठी ताकद आहे, असं कोणी समजायचं कारण नाही. पण आता आपण बघतो की मोदी जे असतील, फडणवीस साहेब असतील, या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून इथं बसलेल्या प्रत्येकाला कुठल्या नाही कुठल्या योजनेचा लाभ मिळतो. सामान्य माणसाच्या हिताचं राजकारण आमचं सरकार करतं, भारतीय जनता पक्ष सातत्यानं करतो, मोदीजी करतात आणि आता तर वेगानं देवेंद्र फडणवीस साहेब करतात. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपण सगळ्यांनी बघितलं की आमची लाडकी बहीण योजना आली आणि लाडकी बहीण योजना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून आली आणि आपण सगळ्यांनी पाहिलं की पहिल्यांदा काय म्हटले, जी लोक निवडणुकीत प्रचार करत होती प्रदीप दादा, की लाडकी बहीण योजना ही निवडणुकीपुरती आहे, निवडणूक झाली की बंद होणार आहे, बरोबर ना? झाली का बंद? बंद ताई झाली का बंद? येतं ना अकाउंटला पंधराशे पंधराशे रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर येतात. देवाभाऊनी शब्द दिला, जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत माझ्या लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. ही भूमिका माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. बहिणींना माहिती आहे, सक्का भाऊ सुद्धा राखी पौर्णिमेला राखी बांधायला घरी आला ना, शंभर रुपये ताटात टाकताना बायकोकडे तीन वेळा बघतो आणि जर बायकोनं मान हलवली तर ताटात टाकतो, तर पुन्हा खिशात घालतो. ही परिस्थिती आजची आहे. खरं आहे का खोटं आहे? पण आमचे देवाभाऊ आपल्या बहिणीच्या खात्यावर महिन्याला पंधराशे रुपये पाठवतात. आमच्या बहिणीला सन्मानानं स्वाभिमानानं उभं करण्याचं काम आमच्या देवाभाऊनी केलंय आणि हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नाही तर आमच्या बहिणीला कोण किंमत देत होतं? शे पाचशे रुपये बाजाराला नेले, शंभर रुपये बाजारात नेले ना, तर गडी किती ताटणार देताना शंभर रुपये? कशाला पाहिजे? कितीचं झालं बाजार, किती शिल्लक राहिलं, काय केलं, याचा हिशोब द्यायला लागायचा. आता आहे का विषय तो? आता आमचा गडी सकाळी उठला की हळूच कानाजवळ लाडात जातो आणि काय म्हणतो, अकाउंटला किती शिल्लक आहेत ग तुझ्या?
ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा आमच्या ज्या बहिणींना जो सन्मान देवाभाऊनी दिलाय, माझं विनंती तुम्हाला आहे, घरा घरातल्या सगळ्या बहिणींना सांगा, जो भाऊ आपल्याला सन्मान देतो ते देवाभाऊ आहे आणि देवाभाऊच्या कमराच्या पाठीशी आपल्याला ताकदीने उभं राहायलाच लागेल, हे आपल्याला सगळ्यांना सांगायला लागेल. आमचा शेतकरी बांधव इथं उभा आहे. निवडणुकीत शब्द दिला आपल्या सगळ्यांना की मी भारतीय जनता पक्षाचं सरकार निवडून द्या, येणाऱ्या पाच वर्षात एकाही शेतकऱ्याला लाईटचं बिल भरायला लागणार नाही, हा संकल्प माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला. लागतंय लाईट बिल भरायला आता शेतीचं लागतं? पाच वर्षासाठी शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ आहे. ही भूमिका आमचं सरकार घेते. आपण बघितलं मोदीजींचं सहा हजार रुपये आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर येतात, देवेंद्र फडणवीस साहेबांचं सहा हजार येतात. तुम्ही थोडं संपन्न शेतकरी आहे इथलं, पण ज्यांच्याकडे संपन्नता नसते ना त्याला सहा आणि सहा बारा हजारची किंमत कळते. बारा हजार रुपये आपल्या खात्यावर येतात देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि आपल्या मोदीजींचे. अनेक गडी येतात, स्टेजवरनं भाषणं करतात, काय खिशातनं देतोय का कोण? कोणच खिशातनं देत नाही. पण पासष्ट सत्तर वर्ष तुमची सत्ता होती तेव्हा ह्यांचे खिसे काय फाटले होते? तेव्हा नाही मिळालं कुणाला. रेशनिंगचं धान्य मोफत मिळते आम्हाला. गेल्या नऊ वर्षापासून एक रुपया लागत नाही रेशनिंगच्या धान्याला. मोकळ्या हाताने जायचं, येताना पोतं भरून धान्य घेऊन यायचं. ही परिस्थिती आज आपण सगळेजण बघताय. कामगाराला न्याय मिळतोय, गॅस नसला गॅस मिळतोय, या सगळ्या सुविधा आमच्या लोकांना मिळतायत आता. आणि या सगळ्या सुविधा मिळत असताना आपण बघितलं म्हणून काय विकास थांबलाय का? मोठे मोठे हायवे होत आहेत, विकासाची कामं होत आहेत, शहरं बदलताय बदलतायत, गावखेडी बदलतायत. आणि खास करून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी संकल्प केला आहे. ज्यावेळी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, आता यावेळी पहिला शब्द त्यांचा होता की मला महाराष्ट्र दुष्-, दुष्काळमुक्त करायचा आहे. आणि कधी नव्हे तेवढं काम आज दुष्काळमुक्तीचं चालू आहे. पण माझं आपल्याला सांगणं आहे की आपण सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. या भागाचा आणि या जिल्हा परिषद गटाच्या बाबतीतली भूमिका मांडत असताना इथं आत्ताच मला पत्र दिलं, आमच्या बांधवांनी विनंती केली की संत सावतामाळी ट्रस्टला ब वर्गाचा दर्जा द्या. ट्रस्टला नाही देता येत बाबांनो. या ठिकाणी सावतामाळी मंदिर असेल किंबहुना अन्य कुठलंही मंदिर असतील, एक सावतामाळी म्हणूनच नाही पण या गावातला कुठलंही मंदिर असेल तरी या भागाला, या परिसराला क वर्ग देवस्थान आहे, आहे ना? मग काळजी करू नका. आता क झालेला आहे तर ब करायचं माझ्याच हातात आहे.
आपण प्रस्ताव द्या. निवडणूक संपल्या संपल्या प्रस्ताव आल्यापासून, प्रस्ताव पण मी मागवून घेतो, काळजी नका करू. प्रस्ताव आल्यापासून एक महिन्याच्या आत या सावताबाबा देवस्थानच्या ट्रस्टला ब वर्गाचा दर्जा आपण देऊ. फक्त दर्जाच देणार नाही, तर या देवस्थानच्या विकासासाठी पाच कोटी रुपयेचा निधी आपण तातडीनं देऊ आणि ते देवस्थान पण आपण जसं पण पाहिजे तसं आपण बनवू, काळजी करू नका. आणि इथं कुणी अड-, अडचण आणली तरी थांबणार नाही, ही सांगतो तुम्हाला. त्यामुळं काळजी करू नका आपण त्यात. तोही विषय आपल्या दृष्टीनं महत्वाचा आहे, तोही विषय मार्गी लावू. अजून संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं मुक्कामाचं गाव असल्यानं या ठिकाणी अनेक सुविधा देण्याची आवश्यकता आहे. आता तेही सांगतो, या सगळ्या सुविधा द्यायची जबाबदारी ही ग्रामविकास खात्याकडेच आहे. अख्ख्या पालखीचं नियोजन मी करतो, त्यामुळं आपण प्रस्ताव द्या नेते. जे जे या पालखीत राहायला करायला लागेल ते ते तातडीनं आपण करू आणि या भागातला सगळ्यात सुसज्ज सोयी सुविधांनी युक्त असा पालखी तळ आपण बनवू. काळजी करू नका, कारण हे सरकार हे वारकऱ्यांचं सरकार आहे. आपल्याला माहिती आहे पालखीचं नियोजन आम्ही कशा पद्धतीनं केलं, सगळ्यात सुंदर केलं असेल आम्ही सेवा केली, आम्ही काही उपकार नाही केले. जी जबाबदारी आपल्यावर आली ती ताकदीनं पार पाडली, म्हणून आपण बघतो पालखीचं नियोजन एवढ्या उत्तम प्रकारे झालं. इथं या गावातल्या अनेक लोकांची मागणी आहे, इथले आमची मुलं राज्यसेवा परीक्षेची तयारी करतात आणि ही तयारी करत असताना एक चांगली अभ्यासिका असावी अशा पद्धतीची भूमिका इथल्या बांधवांची आहे. त्यामुळं आता पहिल्यांदा गावात आलोय, हे गाव माझ्यावर असंही प्रेम करतं आणि मला मनापासून या गावकऱ्यांचा अभिमान आहे की ज्या गावानं माझ्यावर जेव्हा संकट आलं, माझा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आणि अनेकांना वाटलं आता जयकुमार गोरे राहतोय का जातोय अशा पद्धतीची परिस्थिती होती. या माझ्या या गावातल्या माझ्या सहकारी बांधवांनी देवाला अभिषेक केला आणि माझा जीव वाचावा म्हणून प्रार्थना केली. या गावात येताना मला मनापासून माझ्या भावनाही असतात आणि मनापासून आनंदही होतो की जिथं आपल्यासाठी लोक एवढं प्रेम करतात त्या गावात येताना मलाही आनंद होतो. म्हणून मी आज सांगतो, इथं आल्यानंतर त्यांनी मागणी केली की अद्ययावत लाब-, लायब्ररी, ग्रंथालय आणि अभ्यासिका व्हावी यासाठी आपण जी मागणी केलेली आहे त्यासाठी आपल्याला माझी सांगणं एवढंच आहे, आपण फक्त जागेची व्यवस्था करा, ग्रामपंचायतीतनं आपण प्रस्ताव द्या. या आपल्या या गावातल्या अभ्यासिकेसाठी पन्नास लाख रुपयाचा निधी आपण देऊ आणि एक खूप चांगली अभ्यासिका आपण इथं उभी करू. अजिबात काळजी करू नका, त्यासाठी पैसे विना अडथळा येतील, कामही पूर्ण होईल, त्यात कुठली शंका ठेवायचं कारण नाही. इथं हं? जागा आहे तर मग पैसे येतील, काय काळजी नका करू. या ठिकाणी अनेक विषय खरं आपण मांडलेले आहेत, खास करून या <clears throat> मगासपासून प्रवीण भैयाचं सांगणं आहे की मी आज माझ्या काय तर भाषण ऐकलेलं दिसते प्रवीण भैयानं. प्रवीण भैयाचं सांगणं आहे की भाऊ, आमच्या जिल्हा परिषद सदस्य आपण निवडून आले तर इथं काय तर निधीची व्यवस्था केली पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना चिंता आहे ना, दबाव येतोय, अडचणी आहेत, पण मी आज आपल्याला सांगतो, आमदारांना आमदार फंड असतो पाच कोटी रुपये, पाच वर्षाचा झाला पंचवीस कोटी रुपये, त्यातले एक वर्ष गेले, राहिला किती? चार वर्ष. चार वर्षाचा किती झाला? किती? वीस कोटी रुपये. वीस कोटी रुपयाचा निधी आमदार साहेब अख्ख्या मतदारसंघात देतात. कुठं? अख्ख्या मतदारसंघ मतदारसंघात देतात. माझं विनंती आपल्याला आहे, तुम्ही आमच्या बहिणीला निवडून द्या, दोन्ही पंचायत समिती सदस्य निवडून द्या, आमदारापेक्षा एक रुपया एक कोटी जास्त, एकवीस कोटी रुपये पाच वर्षात देतो, काळजी नका करू. एकवीस कोटी रुपये. आणि मी बोलत नाही, मी देतो, अजिबात चिंता करू नका. आणि इथं एवढंच नाही, आमचे अनेक सदस्य या ठिकाणी उभे आहेत. मी तर इंदापूरसाठी पॅकेज माननीय मुख्यमंत्री मोदींना येताना विचारून आलोय. मी मी इंदापूरला चाललोय. आठ उमेदवार आहेत प्रवीण भैया, आठीच्या आठी निवडून आले ना तर एकशे साठ कोटीच देणार. जेवढे निवडून येतील प्रत्येक जिल्हा परिषद गटासाठी एकवीस कोटी रुपये देणार. काळजी नका करू. तुम्ही म्हणणार हे कुठनं देणार? अरे मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मुख्यमंत्र्याचा सगळ्यात लाडका मंत्री पण आहे मी. असा सहजासहजी शब्द खाली पडत नाही माझा, आणि मी चुकीचं काय सांगतही नाही. त्यामुळं आपण निधीची चिंता करू नका, कसं होईल काय होईल याची अजिबात चिंता करू नका. प्रवीण भैया, आपण ताकदीनं काम करा. या भागात लागेल ते पोलीस स्टेशनचे अधिकारी इथं असतील, त्यांनाही माझी विनंती आहे, आपण या ठिकाणी काम करत असताना दबावात नका काम करू बाबा. शेवटी दबाव टाकायचा आमच्याकडेच घाट आहे ना. आम्ही कुणाला चुकीचं सांगणार नाही, आम्ही चुकीच्या गोष्टी करणार नाही, पण चुकीच्या गोष्टी करून जर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला त्रास झाला तर त्याचं संरक्षण करायला भारतीय जनता पक्ष सक्षम आहे, हेही लक्षात ठेवा. हे या निमित्ताने मी आपल्याला सांगतोय. तेव्हा अजिबात बाकीची काळजी करू नका. मला वाटतंय या ठिकाणी आमचे दुसरे विलास बापू वाघमोडे आहेत, तेही जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत. ॲडव्होकेट शशिकांत शेंडे आहेत, तोही तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेचे उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार आहे. लक्ष्मीताई काळे आमच्या आहेत, त्याही पंचायत समितीच्या उमेदवार आहेत. त्यांच्याही साठी वेगळी काहीच भूमिका नाही, <clears throat> त्यांच्यासाठी पण वेगळी काहीच भूमिका नाही. तुम्ही मला जे सांगितलं आता तेच तुमच्यासाठी लागू राहील. तुमच्याही पाठीशी मुख्यमंत्री असतील, ग्रामविकास खातं राहील, अजिबात चिंता करू नका. हे या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. शेळगावमधील प्रलंबित रखडलेल्या कामं पूर्ण करण्यासंदर्भात खास करून संत मुक्ताई मंदिर क वर्गाचं ब वर्ग करायचं आहे.
याला माणसं पण हुशार आहेत सगळे. आता तुम्हाला सांगतो, शेळगावचं संत मुक्ताबाई मंदिर क वर्ग आहे. तुमचं कुठलं? नंदकिशोर मंदिर, ते पण क वर्ग आहे. आणि या तिघांचं निर्वांगी, निर्वांगीचं मंदिर आहे, ते बी क वर्ग आहे. आता हे तीन प्रस्ताव झाले, मागचा एक आणि चार. आता इथलं सांगू ना बाबा, आता इथं सांगतो तुम्हाला, या तिन्हीच्या तिन्ही मंदिराचे प्रस्ताव ब वर्गासाठी पाठवा. तिन्हीच्या तिन्ही या आपल्या मंदिरांना ब वर्ग दर्जा येणाऱ्या दोन अडीच महिन्याच्या आत देऊ. आणि फक्त दर्जा देणार नाही, मी आज सांगतो, हे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, देवाभाऊचं सरकार आहे. आणि देवाभाऊनी ताकदीनं हिंदू धर्माची आपली ही सगळी शक्तिस्थानं मजबूत करण्याचा संकल्प केला आहे आणि त्यासाठी पैशाची काही कमी नाही. आपल्या पाचीच्या पाची देवस्थानला शब्द देऊन जातोय, या पाचीच्या पाची देवस्थानच्या विकासाला प्रति देवस्थान पाच कोटी रुपयाचा निधी आपण देऊ आणि या सगळ्या देवस्थानचा विकास आपण करू, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा जाता जाता एवढंच सांगतो, आपण सगळ्यांनी ताकदीनं आमच्या ह्या सगळ्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहावा. सात तारखेला आपण कमळाची काळजी घ्या, सात तारखेला आपण कमळाची काळजी घ्या. बाकी राहिलेले पाच वर्ष देवाभाऊचा शब्द आहे, आम्ही पाच वर्ष आपली काळजी घेऊ, एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी आलोय. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.